नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, मराठवाड्यात सध्या अत्यंत घडामोडी घडणारा जिल्हा म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यात भाजपनं दोन राज्यसभेवरचे खासदार दिलेले आहेत. शिंदे सेनेनं एक विधान परिषदचा आमदार दिलेला आहे आणि प्रतापराव पाटील चिखलीकर हे लोहा कंधार विधानसभेचे आमदार, त्यांनी माजी आमदार मोहनराव हंबर्डे यांचा पक्षप्रवेश केला. शिवराज पाटील होटाळकर याच्यासह मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रवेश केलेला करून घेतलेला आहे. दुसऱ्या बाजूला माजी खासदार, माजी मंत्री, माजी आमदार ज्याला भीष्म पितामह म्हणून संबोधले जाते, भास्कररावजी पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा व मीनलताई डॉक्टर खतगावकर तसेच हजारो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. दुर्दम्य इच्छाशक्ती, वयाच्या ब्याऐंशीवी वर्षी सुद्धा सोळा वर्षाच्या मुलाला लाजवेल या तडपेनं, उमेदीनं, जिद्दीनं कठोर परिश्रम करायचं, संघटन कौशल्य करायचं, तोंडात साखर आणि परिस्थितीवर कशा पद्धतीने मात करायची याबद्दल भास्करराव पाटील खतगावकर यांचा मराठवाड्यात नामोल्लेख आहे. परवाच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी हा प्रवेश सोहळा, खतगावकर आणि पोकर्णा यांचा प्रवेश सोहळा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाला नवी दिशा, नवी प्रेरणा देणारा आहे असं सांगितलं. याच सोहळ्यामध्ये दादाने म्हणजे खतगावकर दादाने अजितदादांना आशीर्वाद देत असताना, महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री तुम्ही व्हावं म्हणत असताना खऱ्या अर्थानं विकासाचे विविध अभ्यासपूर्ण प्रश्न, मूलभूत प्रश्न हे मांडण्याचं काम, निवेदन देण्याचं काम आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर मीनलताई खतगावकर म्हणजे त्यांच्या सुनबाई हे म्हणजे तुमच्या दोन मुलासारखं एक मुलगी म्हणून दत्तक घ्या असं त्याने सांगितलं. मित्र हो, या कार्यक्रमाला जी गर्दी होती ती अभूतपूर्व होती. दादाच्या एकंदरीत त्या दिवसच्या कार्यक्रमाचं पाहत असताना अत्यंत विनम्रता, स्पष्ट वक्तेपणा आणि प्रश्न निकाली काढायचं आणि कृपया शासनाच्या तिजोरीत खडखडाट आहे असं म्हणू नका असं त्यांची स्पष्ट ते म्हणाले. अशोकराव चव्हाण खासदार आहेत, ते मंत्री होणार का, इकडं लोकांचं लक्ष लागलेलं आहे. गोपछडे इसको मिले उसको मिले क्या अशा प्रकारचं त्यांचं काम सुरू आहे. आणि त्याचबरोबर भाजपामध्ये या निवडणुकीनंतर राजेश पवार असोत, तुषार राठोड असोत, हे अत्यंत शांततेनं संयमानं काम करत आहेत. आणि या ठिकाणी अशोकराव बोले भाजप चाले अशा प्रकारचं एक चित्र आहे. आणि दुसऱ्या बाजूला प्रतापराव, भास्करराव, ओमप्रकाशजी पोकर्णा, मोहनराव हंबर्डे यासह जो नांदेड जिल्हा खुसळून निघत आहे आणि खऱ्या अर्थाने एक जिवंत जिल्हा, जागृत जिल्हा राजकीय दृष्ट्या म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे. आता जुने भाजपचे मंडळी आहेत आहेत त्यांच्याविषयी काय बोलावं काही कळत नाही. आम्ही पन्नास वर्षापासून आहोत पण वार्डातूनही निवडून येऊ शकत नाहीत. आमचं कॉन्ट्रीब्युशन काही नाही, आमच्याकडं दाम नाही, धन नाही आणि काहीच नाही. अशा एका परिस्थितीमध्ये आडवं येण्याचं काम ते करतात. भास्कररावांचं एक वाक्य फार महत्त्वाचं वाटतं की त्याने सांगितलं की माझ्यात आणि प्रतापरावमध्ये एक साम्य आहे, ते म्हणजे की सगळ्याच्या सुखदुःखात आम्ही दोघंही जातो, पण माझं जे आहे ते मी प्रतापरावसारखं ॲग्रेसिव्ह नाही. दुसऱ्या दिवशी खतगावकर दादांच्या घरी प्रचंड गर्दी होती. एक माणसात राहणारा, माणसात मिसळणारा, कुठं वेगवेगळे ॲक्टिव्हिटीमध्ये सहकार्य करणारे आणि त्यांची जी टीम आहे काय मग त्यांचे पी ए कोकणे असतील, बबलू असतील, शिंदे असतील, ही सगळी माणसं माणसाळलेली आहेत. ते माणूस घाणे माणसं नाहीत. बऱ्याच वेळा चहापेक्षा केटली गरम झाल्यावर फार मोठा त्रास होताना दिसतो, पण सुदैवानं दादाची जुनी माणसं हे स्वतः खतगावकर कुटुंबियाचे आहोत, ते गिल आहेत काय ते कर्मचाऱ्यात झालं गिल आहेत, अठरा पगड जातीचे लोक दादाकडं वेगळ्या अपेक्षेनं पाहतात, धर्माधिकारी आहेत, त्यामुळं गर्दी वाढल्यामुळं जुन्याला बाहेर तर काढलं जाणार नाही ना, अशाही प्रकारची एक चिन्ह असून वनवा आता ह्याच्यामध्ये कोण टिकणार? हे वाहतूक आली किंवा जे पाणी आलं नदीला की हे जाते तर अनेक वाहून वगैरे अशा प्रकारचं चित्र आहे. काही नेते तर विधानसभेच्या खर्चाच्या बाहेरच निघायला तयार नाहीत आणि त्यांना माहित आहे आपण पैशावरच निवडून आलो, मग कशाला कोणाला बोलायची आणि भेटायची गरज आहे, अशीही काही अवस्था आहे. अशोकराव चव्हाण यांनी विभागीय बैठक घेतली. शिंदे उपमुख्यमंत्री कार्यकर्त्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळणारे, त्याने या ठिकाणी आभार सभा घेतली. अशा प्रकारे एक नांदेड जिल्ह्यात वनवे तर लातूर जिल्ह्याकडे पाहत असताना वनवा नांदेड जिल्ह्यात तर लातूर जिल्ह्याकडे पाहत असताना वनवे चालू आहे. देशमुख बंधू आपापल्या परीनं प्रयत्न करत आहेत आणि मागं ख आपले संजय बनसोडे हे महाराष्ट्राचे मंत्री न राहता उदगीरचेच मंत्री राहिल्यासारखं राहिलं. आता एक पहिलवान असलेले, खेळाडू असलेले, ज्यांनी बँका, जिल्हा परिषद, प्रचंड प्रचंड संघटन कौशल्य आहे, पण दुर्दैवानं ते लातूरकडं, आवश्याकडं, निलंग्याकडं असं कुठं लक्ष देतील असं दिसून येत नाही. कारण विलासराव फार छान आहेत, दिलीपराव उत्तम आहेत. अहो सगळं खरं आहे, पण पक्षाचं बोला ना, म्हणजे घडी घडी मेरा दिल धडके म्हणत असताना घडी बंद पडते का काय, अशा प्रकारची भीती झालेली आहे. आणि बाबासाहेब पाटील ही काही नव्या योजना, आता शंभर दिवस तर झाले, शंभर दिवसात तर अजून काही सहकाराचं काही नाही. सहकार अधिकाऱ्याची मरगळ दूर झाली पाहिजे, कारण डीसीसी बँकेला एम डी नाही. अहो तुम्ही डायरेक्टर आहात बाबासाहेब पाटील, तिथं तुम्हाला एम डी द्यावा लागेल. मार्केट कमिटी आता होईल बरखास्त, तोपर्यंत सचिव द्यावा लागेल. आणि प्रशासनावर पकड, कारण आमच्यात म्हण आहे, मन उपर का पावणा घी घालू का तेल, म्हणजे लक्ष द्यायचं नाही. आणि सगळ्यात की जेव्हा एखादा माणूस मंत्री होतो त्यावेळा लवाजमा घेऊन फिरा म्हणणार नाहीत, पण मैं अकेला ही था, जाने बे मंजिल, लोग आते गए, कारवा बनता गया, अशा प्रकारची अपेक्षा असते. मंत्र्याच्या कार्यक्रमात जावं, भेटावं, बोलावं, काहीतरी पाजर हा विकासाचा लोकांपर्यंत येईल, सहकारी चळवळी होतील अशा अपेक्षा असते. ना संजय बनसोडेंनी हे इमारत, ते इमारत, ते इमारत, हे फंड, ते फंड, आता ह्यांनी तर अजून काही असं केलेलं नाही. रमेश कराड हे त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न हा अमित देशमुख, धीरज देशमुख करत आहेत. त्यांचे दोन कारखाने बिनविरोध येणार होते, आलेले आहेत. कदाचित मांजरा सुद्धा काही दिवसात बिनविरोध येईल. आता राहता राहिला प्रश्न जिल्हा बँकेचा. जिल्हा बँकेचा तर संजय बनसोडे काय भूमिका घेतील हे काही सांगता येत नाही. सेल्फ कॉन्सन्ट्रेट, मी आणि माझं कुटुंब, मी माझी जबाबदारी, अशा प्रकारचं वागणं आहे. बाबासाहेब चाकूर अहमदपूर या दोन विधानसभा मतदारसंघातून त्यांनी बँकेच्या डायरेक्टरचा प्रयत्न करतील. रमेश कराड हम होंगे कामयाब पुरा है विश्वास त्याप्रमाणे लढतील, लढत आहेत. त्यांच्या मिसेस संजीवनी कराड या हिरळीना घराघरापर्यंत गावागावापर्यंत जात आहेत. ऋषी कराड हेही वेगवेगळ्या विकास माध्यमातून चाललेले आहेत. अमित देशमुख मात्र पहिल्यांदाच, कारण आमदार कमी असल्यामुळं त्यांना बोलायची भरपूर संधी आहे. आणि भाजपत कोमात गेलेली लातूर शहरातली भाजप आता मध्येच डॉक्टर अर्चना पाटील आठ दिवसापूर्वी जसं तिकडं खतगावकरांनी सुनबाईसाठी प्रयत्न केला, पण शिवराज पाटलाच्या त्या स्वभावात नाही, पण तरी परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदीला सहकुटुंब त्यांची भेट झाली. परवाच पाशा पटेल यांनी म्हटल्याप्रमाणे की भारताचे सहकार मंत्री आणि गृहमंत्री हे अमित शहा यांना डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर या भेटलेले आहेत. औशामध्ये विकास बाबा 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 बाबा, रस्त्याचा विकास, बिल्डिंगचा विकास, शाळेचा विकास, पुलाचा विकास काय, आणि दुसऱ्या बाजूला सगळ्यात जास्त अवैध धंदे जर कोणत्या मतदारसंघात असतील तर ते औसा विधानसभा मतदारसंघात. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याचे जवळचे शाडो मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते मात्र आपल्या मतदारसंघातील मटका गुटखा अवैध धंदे का गप्प आहेत? आणि शेवटी देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या अवतीभोवतीच्या लोकांना समज देणं गरजेचं आहे, कारण जे चालू आहे आणि म्हणतो मुख्यमंत्री सडक योजना किंवा वेगवेगळ्या योजना होत असताना पानंद रस्ता हा जी पी सी ओ डवले यांच्या काळातला आहे, त्याने त्या काळात शेकडो किलोमीटर रस्ता केला आणि आज अशा प्रकारच्या एका परिस्थितीमध्ये आम्हाला असं वाटतं की देशमुखाला घाबरून दिलीपराव म्याव केलं की त्यांनी गप्प बसायचं, निलंगेकरांनी लक्ष द्यायचं नाही. आणि मग शेवटी आता डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना काही महत्वाची जबाबदारी दिली गेली जाईल अशी संकेत आहेत. आणि त्यामुळं लातूर जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणात तुम्ही कल्पना करू शकत नाहीत एवढ्या मोठ्या प्रमाणात काही काँग्रेसची मंडळी, काही राष्ट्रवादी काँग्रेसची मंडळी, मग ते घड्याळाचे असतील, तुतारीचे असतील, हे फक्त घटिका पाहत आहेत. आणि महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या अगोदर अर्चना पाटील चाकूरकर एक नवी मुसांडी, नवीन नेतृत्व, गुढीपाडव्यानिमित्त एक परिवर्तन, विकासाचं परिवर्तन, आणि ते ज्या पद्धतीनं वेगवेगळे विकासाचे प्रश्न मांडत आहेत. गेले अनेक दिवस हा दवाखान्याचा प्रश्न होता पालकमंत्र्याकडे आणि सुदैवानं पालकमंत्रीच काही संजीवनी दिले तर दिले, निलंग्यात तर कशा प्रकारचं चित्र आहे. आणि शेवटी माणसाला कधी करावं वाटतं, ज्या वेळा जाणीवपूर्वक खच्चीकरणच केलं जातं वरच्या पातळीवरनं वीक पॉइंट बघून, तर का संभाजीरावनी आणि अरविंदरावनी तरी पक्ष ह्याच्यासाठी करावं. एक काळ होता आम्ही संभाजीरावला पंचावन्न पंचेचाळीस पंचावन्न पंचेचाळीस ज्या वेळा सत्ता होती, ज्या वेळा जबाबदारी होती, ज्या वेळा अधिकार होते, थोडं सबुरीनं सामंजस्यानं वागले असते तर सारा मराठवाडा संभाजीराव पाटलाकडे वेगळ्या अपेक्षेनं पाहत होता. पण दुर्दैवानं त्यांचं काही घटना ह्या घडत गेल्या आणि अशा एका परिस्थितीमध्ये विचित्र अवस्था झालेली दिसून येते. त्यामुळं कोण वनवे की काय चाललंय की अशा परिस्थितीमध्ये कुठंतरी नागरी सत्कार राहून राहून तुम्हाला कितीदा बोलणार, होय होय होय, की कशासाठी नागरी सत्कार लातूरमध्ये? नागरी सत्काराची व्याख्या फडणवीस साहेब लक्ष द्या, काय चाललंय तुमच्या आडून. जर कोणी इथं भाजप संपवण्याचं षडयंत्र करणार असेल तर त्याला समज देणं, त्यांचा हस्तक्षेप थांबवणं गरजेचं आहे. कारण ज्या ज्या मतदारसंघ प्रभागामध्ये मायनस झालं आणि कुठंतरी मापत माप माप कुठतरी टाकते टाकणार, हे जे चाललंय ना हे शोभणार नाही. इस घर को आग लगी इस घर के चिराग से. आम्हाला अभिमन्यू पवार यांच्याकडनं फार मोठ्या अपेक्षा आहेत. त्यांचा महाराष्ट्रात देशात प्रचंड ओळखी आहेत. ज्या पद्धतीनं डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचा देशातल्या राजकारणात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक वेगळी ओळख आहे, अभ्यास आहे, कर्तृत्व आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जर मध्येच कोणीतरी येणार असेल, मांजरासारखं आडवं जाणार असेल, तर उंदरं सुद्धा मांजराला परेशान करू शकतात. अशा एका परिस्थितीमध्ये मित्र हो, नांदेडात वनवा आहे, पण इथं मात्र सेफ गेम. अमित देशमुख रोज एक प्रश्न रोज एक प्रश्न मांडत आहेत, पण त्याला काय म्हणलं असं का? आणि अशा एका परिस्थितीमध्ये महाराष्ट्र मराठवाड्यातील या दोन जिल्ह्याचा प्रामुख्यानं अभ्यास करत असताना जेव्हा केव्हा लोकांना खात्री वाटेल, विश्वास बसेल की डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर या भाजपमध्ये एक जबाबदार व्यक्तिमत्व आहे असं हायकमांड डिक्लेअर करतील त्या किंवा होईल त्यावेळेला निश्चित लातूर जिल्हा, लातूर शहर, कारण शहर हे फार मोठं आहे, इथं मामूली मामूली गोष्टीला सुद्धा लोक स्पेअर करत नाहीत. चला तर या वन वे आणि वनवामध्ये, वन वे म्हणजे ज्यांना त्यांना आपलं आपलं बघायचं. तो राष्ट्रवादीची अवस्था अशी, भाजपची कशी, तर काँग्रेसची कशी, अशा एका परिस्थिती. मित्र हो, मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्र हो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आमची विनंती आहे. का? कारण शेवटी हा विचार अधिकात अधिक लोकांपर्यंत गेला पाहिजे. आम्हाला लातूर आणि नांदेडच्या बाहेर जाऊन धाराशिवकडे बघायचं आहे, सोलापूरचं बोलायचं आहे, आम्हाला बीडचं बोलायचं आहे, पण बीडची अवस्था मात्र न बोलण्यासारखी आहे. म्हणून सगळ्यांनी आपल्या मित्राला, आपल्या कुटुंबियांना सबस्क्राईब करायला सांगा. आणि मराठवाडा नेता हे एक आगळं वेगळं आणि सगळ्यात महत्वाचं आणि आनंदाचं, काल नांदेडला जेव्हा कार्यक्रम झाला, आम्ही त्या ठिकाणी एक व्हिडिओ अगोदर केला होता, नांदेडात मिरच्या, नांदेडात मिरच्या, लातूरात मिरच्या, ठसका मात्र मराठवाड्यात. ह्या व्हिडिओ त्या ठिकाणी वारंवार वारंवार एल डी टी ह्याच्यावर लावून लोकांना ऐकवण्यात आला. आणि मला एक सार्थ अभिमान वाटतो की एक अशा प्रकारचा मराठवाडा नेता अत्यंत संयमानं, दमदारपणे, नो आक्रस्ताळपणा, नो आताताईपणा आणि अत्यंत संयमानं वाटचाल करत आहे. पण या वाटचालीला तुमचा आशीर्वाद रूपी सबस्क्राईब, लाईक महत्वाचा आहे. मित्र हो, धन्यवाद, नमस्कार.